नमस्कार. आठ ऑक्टोबरची श्री क्षेत्र मनुदेवी येथील शारदीय नवरात्र उत्सवातील सहावी माळची विशेष बातमी. सातपुडा निवासिनी आई मनुदेवी मंदिरावर शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात सुरू आहे. या नवरात्र उत्सवात दररोज हजारो भाविक दर्शनासाठी येथे येत आहेत. या नवरात्र उत्सवाची मंगळवार दिनांक आठ october रोजी सहावी माळ होती. आजचा रंग हा लाल होता, तेव्हा आई मनुदेवीला लाल रंगाचा शालू नेसवण्यात आला होता. तर या ठिकाणी आरतीचा मान faijpur पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे व सौभाग्यवती सीमा मोताळे तसेच उल्हासनगर औदुंबूर हिलचे मालक उज्ज्वल चौधरी यांना देण्यात आला होता. मान्यवरांच्या हस्ते आरती पार पडल्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुले करण्यात आले. सातपुडा निवासिनी आई मनुदेवी मंदिरात नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात सुरू झाला आहे. दरवर्षी लाखोच्या संख्येत भाविक या ठिकाणी दर्शनासाठी नवरात्र उत्सवात येत असतात. यंदाच्या नवरात्र उत्सवामध्ये सातपुड्याच्या निसर्गात अधिकच भर पडली आहे. पाऊस चांगला झाल्यामुळे सर्वत्र हिरवळ आहे. तेव्हा सातपुड्याच्या कुशीत वसलेल्या आई मनुदेवीच्या दर्शनासह पर्यटन म्हणून या ठिकाणी हजारो भाविक आतापर्यंत येऊन गेले आहेत. तर दररोज दर्शनासाठी भाविकांची गर्दी होत आहे. मंदिर संस्थानचे अध्यक्ष शांताराम पाटीलसह सर्व संचालक मंडळ संपूर्ण शारदीय नवरात्र उत्सवाच्या यशस्वीतेकरिता परिश्रम घेत आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात सप्टेंबर दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.
नाही, मध्ये नाही आहे, बाहेर येते पूर्ण.
उघड.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.